आमचा जन्मच आंदोलनासाठी, बच्चू कडू शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आक्रमक. पश्चिम विदर्भात वर्षभरात एक हजार एकशे एकावन्न शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या असताना या प्रश्नांवर सरकारची संवेदनशीलता दिसत नाही. आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये हिंदू शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे. राज्यात आणि केंद्रात हिंदुत्ववादी सरकार आहे, मग तरी हिंदू शेतकऱ्यांवर स्वतःला संपवण्याची वेळ का येते, असा संतप्त सवाल बच्चू कडूंनी सरकारला विचारला आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांच्या नेतृत्वात अमरावती येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर शेतकरी आणि मेंढपाळांच्या विविध मागण्यांसाठी वाडा आंदोलन सुरू करण्यात आले आहे. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना बच्चू कडू यांनी सरकारवर टीका केली. बच्चू कडू म्हणाले, सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांना आत्महत्या करावी लागत आहे. आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांमध्येच हिंदूंची संख्या जास्त आहे. तरी केंद्रातील आणि राज्यातील हिंदुत्ववादी सरकारला शेतकऱ्यांचा कळवळा का नाही, हा प्रश्न आहे. आम्ही शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळांच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरलो आहोत. आंदोलनाची ही आमची पहिलीच वेळ नाही. आमचा जन्मच आंदोलनासाठी झाला आहे. पदावर असो किंवा नसो, आम्ही आमची सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी संघर्षाची भूमिका सोडणार नाही. सरकारने आमच्या मागण्यांची दखल घ्यावी, पोलिसांनी आंदोलकांची अडवणूक करू नये, अशी आमची अपेक्षा असल्याचे बच्चू कडू म्हणाले. राज्यातील मेंढपाळ आपल्या न्याय मागणीकरिता सरकारचे उंबरठे झिजवीत असताना त्यांच्या मागण्यांच्या संबंधात मुख्यमंत्री कुठलेही ठोस पाऊल उचलत नाहीत. शेतकरी व मेंढपाळांसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. सोयाबीन, तूर, कापसाचे भाव कोसळले आहेत. दुसरीकडे बियाणे, रासायनिक खते, शेणखताचे भाव वाढत जात आहे. अशी परिस्थिती असताना शेतकऱ्यांनी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा चालवायचा, असा सवालही कडू यांनी यावेळी सरकारला विचारला आहे. अमरावती येथील संत गाडगेबाबा मैदानावरून मोर्चाला सुरुवात झाली. मेंढपाळाच्या वेशात घोड्यांवर स्वार होऊन बच्चू कडू आणि महादेव जानकर हे विभागीय आयुक्त कार्यालयावर पोहोचले. मोर्चादरम्यान कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मोर्चात शेळ्या, मेंढ्या आणि घोड्यांसह शेकडो आंदोलक सहभागी झाले होते. राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीच्या काळात घोषित केलेली सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना तातडीने मिळावी, चराईकरिता परराज्यातून येणाऱ्या मेंढपाळांवर बंदी घालण्यात यावी, अशा अनेक मागण्या यावेळी वाडा आंदोलनातून करण्यात आल्या आहे. तसेच सरकारही वाडा आंदोलन झुडकविण्यासाठी शासनाच्या माध्यमातून विविध मागण्या पूर्ण करण्याची हमी देत होते. कारण त्यांना बच्चू कडू यांचे आंदोलन चांगलेच ठाऊक असल्यामुळे ते यात सपशेल फेल पडला असल्याची चर्चा आंदोलनानंतर मोठ्या प्रमाणात बुद्धिजीवी वर्ग करत होता. या आंदोलनामुळे सरकारसह प्रश्नांचे धाबे दणाणले होते हे निश्चित.